पुढच्या बातमीकडे. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येण्याच्या पूर्वसंध्येलाच जळगाव जिल्ह्याच्या चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक घटना घडली. अवैध शस्त्र निर्मिती तसंच गावठी कट्टा विक्रीसाठी कुख्यात असलेले उमरटी गावात आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस पथकावरच चक्क अवैध शस्त्र माफियांनी हल्ला चढवलाय. एवढंच नाही तर पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीला सोडवण्यासाठी चक्क पोलीस कर्मचाऱ्यांचं अपहरण करत त्याला तब्बल 4 तास ओलीस ठेवलंय. जळगाव पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी तथा जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी मध्य प्रदेश प्रशासनाशी संपर्क साधून स्थानिक पोलिसांची मदत घेतली आणि यानंतर तब्बल 4 तासाच्या थरार नाट्यानंतर ओलीस ठेवलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांची सुटका करण्यात आली.
उमरटी गाव आहे, ज्या उमरटी गावामध्ये काही एक समाजाचा लोक देशी कट्टा बनवतात, खूप वर्षापासून बनवतात. गोपनीय माहिती आधारित त्यांना एक पंटरने अरेंज केलं होतं. त्या पंटरने ही वेपन घेण्याचं कारण सांगून म्हणजे आपल्या हद्दीमध्ये बोलवून घेतलं होतं. त्याच्यानंतर अचानकपणे ते त्यांचं पलीकडचं ते समाजाचं 100-150 लोक अचानकपणे आपला पोलीस स्टाफजवळ आलं आणि पोलिसांवरती हल्ला करायचा प्रयत्न केला आणि ते मॉबपैकी कोणतरी एक बुलेट, एक दोन बुलेट हवेत फायर केलं. आपला पोलिसांचा स्टाफ जिथं होता त्यांनी देखील म्हणजे एक दोन बुलेट हवेत फायर केलं.